कुणाला प्रेम देणे ही सर्वात मोठी भेट असते आणि कुणाकडून प्रेम मिळवणं हा सर्वात मोठा सन्मान असतो. माणसाने कोणत्याही गोष्टीचा गर्व कधी करू नये, कारण वेळ आणि परिस्थिती ही कधीच स्थिर नसते, ती कायमच परिवर्तनशील असते. जर आपण स्वतःची परिस्थिती बदलण्याचा छोटासा प्रयत्नही करत नसू, तर परिस्थितीला दोष देण्याचा आपल्याला अधिकार नसतो. देवाचे आभार मानायला हवेत, कारण जन्म आणि मृत्यू हा सर्वांसाठीच सारखा आहे. नाहीतर काही गर्विष्ठ आणि श्रीमंत लोकांनी गरिबांची मस्करी केली असती की गरीब होता म्हणूनच मेला आणि मी श्रीमंत आहे म्हणून मी अमर आहे. आपली खरी स्वप्न तीच असतात जी आपल्याला रात्री उशिरापर्यंत झोप लागू देत नाहीत आणि सकाळी लवकर उठण्यास भाग पाडतात. माणसाने गरजेपुरता पैसा जरूर कमवावा, पण गरजेपेक्षा जास्त पुण्य कमवावं. कारण पैसा ठेवण्यासाठी सुरक्षित अशी जागा शोधावी लागते, तसं पुण्याचं नसतं. ते दिसत तर नाही, पण जेव्हा आपल्याला गरज असते तेव्हा ते उपभोगता येते. कारण जिथून पैशाचं काम थांबतं तिथून पुण्याचं काम सुरू होतं. जबाबदारी एकदा का अंगावर पडली की माणसाला बऱ्याच गोष्टी या आपोआपच शिकवून जाते. जेव्हा आपली वेळ वाईट असते तेव्हा ज्यांची काही आपल्यापुढे बोलण्याची लायकीही नसते अशीही काही लोकं आपल्याविषयी बोलून तोंडसुख मिळवत असतात. एखाद्याला सन्मान देताना तितकाच द्या जितका तो घेणारा व्यक्ती पात्र आहे. नाहीतर काही लोकांना तर फुकटचा मिळालेला सन्मानही कधीकधी पचनी पडत नाही. तुम्हाला जर लोकांचे खरे चेहरे पाहायचे असतील तर एकदा फक्त मला पैशाची खूप गरज आहे असं सहज बोलून पहा. आपली वागणूक हीच आपली प्रतिष्ठा सिद्ध करत असते. काही गोष्टींचा स्वतःला विनाकारण त्रास करून घेण्यापेक्षा कधीकधी काही गोष्टी सोडून देणे हे खूपच महत्त्वाचे ठरते. आयुष्यातील अनेक अडचणींचा तटस्थपणे सामना करायचा असेल तर शरीरापेक्षा तुमचे मन हे जास्त भक्कम असायला हवे. आयुष्य लहान किंवा मोठं नसतं, खरं तर आपण आयुष्य जगायला थोडासा उशीरच केलेला असतो. जिथे विश्वास असतो तिथे कोणत्याही साक्षी पुराव्यांची गरज नसते. सुविचार कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सुविचार आवडल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.